नमस्कार मॅडम, नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
नमस्कार. आज आपण अष्टकवर्ग फलाध्याय जो आहे तो पाहू. तुमचं गणित मी आज चेक करते.
ओके.
आज आपण पुढचा क्वेश्चन घेऊ, हं? कारण गणित ते व्यवस्थित चेक करायला लागेल, बरोबर आहे की नाही ते पूर्ण सोडवलेलं.
मला एकाधिपत्य थोडं एक्सप्लेन करता?
करायचं त्याच्यामध्ये
एकाधिपत्य साधन.
काय त्यात काय हवंय?
अ, म्हणजे जसं हे त्रिकोण साधन तर मी केलो, तुम्ही चेक करून घ्या. तसं थोडं एकाधिपत्य साधन करणं.
ओके. एकाधिपतीमध्ये बघा त्यांनी कसं केलंय, आता मंगळाची रास कुठली आहे? मेष आणि वृश्चिक.
मेष आणि वृश्चिक.
शुक्राच्या राशी काय आहेत? वृषभ, तुळा, मिथुन.
अ, वृषभ तुळ, अ, मिथुन कन्या.
हा, बुधाच्या मिथुन. हा, ह्याच्यामध्ये त्रिकोण त्रिकोण शोधन केल्यानंतर शुद्ध रेखा किती आल्या ते त्यांनी लिहिल्या. ओके, प्रत्येक आणि एका ते शोधन पण केलं त्यांनी परत.
ओके.
हम्म, त्याच्या राशी लिहिल्या, सॉरी त्याच्या रेखा लिहिल्या.
हम्म.
ह्याच्यामध्ये कर्क आणि सिंह राशीचे जेवढे असतील तेवढे ऍज it is येतात ह्याच्यामध्ये,
हम्म. ओके.
कारण ह्याचे एकच आहेत ना, स्वामी जो होतो एकच आणि एकच रास आहे त्यांची.
हम्म.
बाकीच्या ह्याला दोन दोन राशी आहेत एका ग्रहाला, तर त्याच्यामध्ये त्यांचं कुठलं जास्त त्रिकोण म्हणजे त्या दोन राशींमधलं कुठल्या राशीला जास्त मार्क मिळाले ते शोधणं म्हणजे एकाधिपत्य.
ओके.
तर नियम सगळे ते बरोबर जसे काल सांगितले ते. त्रिकोण किसी एक राशी में झिरो असतं तर रेखा तशाच्या तशाच राहतील.
ओके.
दोनों राशी ग्रह आहेत ते तीन कंडिशन्स राहतात.
ओके. एक उदाहरण एक उदाहरण घेऊ शकतो?
एक तर दोन्ही राशीमध्ये ग्रह राहतील, बरोबर, किंवा दोन्ही राशीमध्ये ग्रह राहणार नाही, किंवा मग एका राशीत ग्रह राहील, एका राशीत ग्रह राहणार नाही.
हो. होय.
जेव्हा दोन्ही राशीत ग्रह असतील, जेव्हा दोन्ही राशीत ग्रह असतील तर त्यांनी काय सांगितलंय, एकाधिपत्य शोधन होणार नाही.
होय, क्लिअर.
जेवढं त्रिकोण शोधन शुद्ध रेखा झाल्या तेवढाच लिहायचा.
नाही.
इथं मकर राशी आणि कुंभ राशीमध्ये दोन्ही ह्याच्यात ग्रह आहेत,
हम्म. हम्म.
बरोबर. त्यांनी मग मकर राशी आणि जे जेवढे ते त्रिकोण शोधण्यानंतर जे रेखा राहिलेल्या आहेत तेवढ्याच लिहिलेल्या आहेत.
होय. होय.
ठीक आहे.
एक उदाहरण घेत सांगता मॅडम, थोडं ड्रॉ करून?
उदाहरण आहे ना, जे आपण सोडवतोय ना तेच उदाहरण घ्यायचं.
हा.
म्हणून उदाहरण मी पूर्ण ते चेक तुम्ही जे केलंय ना ते मी पूर्ण चेक करते ते.
ओके.
हं? तेच आपण हा तेच, कारण ते तुम्ही कसं कसं सोडवलं ते पाहायला लागणार.
ओके, चेक केल्यावर सांगा तसं काय.
हे तर त्यांनी सोडवलेलं उदाहरण आहे,
होय.
आपण सोडवलेलं त्या पद्धतीने बरोबर आहे का नाही त्याच्याप्रमाणे आपण ते चेक करणार. हं?
ओके.
म्हणून मी ते घेतलं नाही.
म्हणजे त्रिकोण त्रिकोणाला रिलेटेड एखादी पत्त्या राहते.
हो,
ओके.
शुद्ध रेखा शुद्ध किती राहतात खाली त्याच्यासाठी फक्त ते त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहेत. मग आता त्याच्यावरनं फलाध्याय आहे.
ओके.
हं?
ओके.
आता फलाध्याय काय, तर म्हणजे हे अष्टक वर्ग जे आपण पाहतोय त्याचं फल काय राहणार आहे, कशासाठी पाहायचं, कसं पाहायचं ते. आता सूर्याष्टक वर्गावरनं ते काय, सूर्य कशाचा कारक आहे?
हम्म. सूर्य, आत्मा,
तुमची जी जी शक्ती आहे, जीवनशक्ती आहे ती, आत्मा, तुमचं तेज आणि त्याचबरोबर पिता.
ज्ञान, बुद्धी.
हा, तर हे सूर्याष्टकावरनं पाहायचंय. हं?
हम्म.
सूर्याष्टक वर्गावरनं आत्मा, जीवनी शक्ती, प्रभाव, तेज, शक्ती आणि वडील. संक्षेपमध्ये सूर्य ज्या ज्या काही ज्याचा ज्या ज्या गोष्टींचा कारक आहे त्या त्या सर्व गोष्टींसाठी सूर्याष्टक वर्ग पाहायचा. हं?
ओके.
चंद्र कशाचं कारक आहे? मन, बुद्धी, प्रसन्नता, तुमचं उदास राहण्याचं कारण, मातेचा विचार आणि स्थान.
ओके.
हं? मंगळ कशासाठी पाहिला जातो? तुमचे बंधू, तुमचं मनोबल, अचल संपत्ती आहे ती, हा, आणि भूमी.
बाहुबल, बंधू, आपलं पराक्रम.
अचल संपत्ती माहिती आहे ना?
होय.
अचल म्हणजे नॉन मुव्हिंग जी असते ती प्रॉपर्टी.
ओके.
चल म्हणजे मुव्हिंग, अचल म्हणजे नॉन मुव्हिंग.
ओके.
बुधावरनं किंवा बुधाष्टकावरनं काय पाहायचा? तुमचा व्यापार, व्यवसाय, रोजगार आणि मित्रता.
होय.
गुरु गुरुच्या अष्टक वर्गावरनं तुमचं शरीर, शरीराला पुष्टी जे मिळते ती विद्या, तुमची संतती, धनसंपत्ती.
हम्म.
शुक्राष्टकावरनं विवाह, वैवाहिक सुख, वाहन, सुख, भोग, विलास, तुमचा राहणीमानाचा जो स्तर आहे जीवनातला तो, पर परकी स्त्री किंवा हीन स्त्रीचे बरोबर असलेले संबंध आणि प्रेम.
ओके.
शन्याष्टक वर्गावरनं काय पाहणार? तुमचं जीवन, तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या विपत्ती, भय, शोक, तुमची काय अवनती होणार आहे का, सर्व सगळ्या प्रकारच्या ज्या हानी आहेत किंवा मृत्यू जो आहे तो शनी अष्टक वर्गावरनं पाहिला जाईल.
हम्म.
आता फल विचार करताना कसं करायचं?
ओके.
ज्या भावाच्या संबंधित फल विचार करायचा आहे त्या भावाच्या रेखाच्या संख्येला योगपिंडाने गुणायचं. आता योगपिंडाचं वरती तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे त्यांनी भावाचे पण पिंड हे गुणक दिलेले आहेत आणि ग्रहांचे पण दिलेले, बरोबर?
हो.
काल आपण पाहिलं ते, ठीक आहे. आणि योगपिंड त्यांनी कसा काढला? भावपिंड आणि ग्रहपिंड ह्याचं एकत्रित केलं आणि तो योगपिंड झाला, ठीक आहे. आता यांचं म्हणणं काय आहे, ज्या भावाच्या संबंधित तुम्हाला फलाचा विचार करायचा आहे त्या भावाच्या रेखांच्या संख्या ज्या असतील त्याला योगपिंडांनी गुणा करायचा आणि गुणन फलाला सत्तावीसनी भाग द्यायचा. म्हणजे रेखा चार असतील आणि योगपिंड सपोज वीस असेल, रेखा चार असतील, योगपिंड वीस असेल तर ऐंशी होईल ते, बरोबर. आणि त्याला सत्तावीसनी भाग द्यायचा. शेष जी संख्या राहील ती अश्विनी आदी नक्षत्राचे शनी गोचर करेगा त्यावेळेस त्या भावाची हानी सांगायची. हे उदाहरणासाठी दिलं.
ज्या भावाच्या संदर्भात तुम्हाला विचार करायचा आहे त्या भावाच्या संदर्भात सांगता येते. आता प्रत्येकाचं कसं करायचं ते सांग. सूर्याष्टक वर्ग घेतलं, जन्मसमयाची सूर्य ज्या राशीमध्ये असेल, सूर्य ज्या राशीमध्ये असेल, कधी तुमच्या जन्मसमयी सूर्य ज्या राशीत असेल तिथनं नववी राशी ही पित्याची समजायची, भावात भाव. म्हणजे ज्या राशीत सूर्य आहे, सूर्यापासून नववी राशी आहे त्याच्यावरनं जातकाच्या वडिलांचा विचार करायचा. सूर्याष्टक वर्गामध्ये सूर्यापासून जी नववी राशी आहे त्याला जेवढ्या पण रेखा मिळाल्या असतील त्या रेखा संख्येला सूर्याष्टकाला योगपिंडांनी गुणा करायचा आणि त्याला सत्तावीसनी भाग द्यायचा. शेष नक्षत्रात जेव्हा शनी गोचर करेल तेव्हा पित्याला कष्ट होईल, किंवा त्या नक्षत्र त्रिकोणाच्या नक्षत्रामध्ये शनीचा गोचर असेल तेव्हा पिता किंवा पितृतुल्य तुमचं काय एखादी व्यक्ती असेल त्या व्यक्तीची मृत्यू होईल किंवा त्याला कष्ट होतील. मृत्यू होईल असंच नाही, कष्ट सुद्धा होऊ शकतात. हम्म प्रत्येक नक्षत्रापासून दहावा आणि एकोणीसावं नक्षत्र त्रिकोण नक्षत्र असतं. अष्टक वर्ग पद्धतीत गोचर ही एक गूढ आणि विस्तृत पद्धती, म्हणजे हे अष्टक वर्गाप्रमाणे पाहतो आहोत आपण. प्रत्येक नक्षत्रापासून दहावं आणि एकोणीसावं नक्षत्र जे आहे ते त्रिकोण नक्षत्र आहे. आता त्यांनी जे उदाहरण दिलेलं आहे सूर्याधिष्ठित राशी, हे बघा, थांबा एक मिनिट, मी ते शेअर करते तुम्हाला. एक मिनिट एक मिनिट, एक हे हे उदाहरण आहे त्यांचं. हम्म एक मिनिट.
आता ह्या ज्या उदाहरणात त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी जे उदाहरण दाखवलेलं आहे त्या उदाहरणात त्यांनी काय म्हटलेलं आहे सूर्याष्टकासाठी की मकर राशीची नववी राशी, मकर राशीपासून नववी राशी, इथं सूर्य आहे ना,
कन्या राशी.
कन्या राशी. आता कन्या राशीत किती आहेत गुण इथे?
त्याच्यात आहे पाच.
पाच आहेत. आणि त्यानंतर त्यांनी त्रिकोण शोधन पण केलेलं आहे त्याच्यामध्ये, बरोबर. त्यांनी एक मिनिट, मी तुम्हाला इथे शेअर करते, शेअर करते तुम्हाला, एक मिनिट शेअर करते.
काय म्हटलं?
त्यांनी जे सूर्याष्टक वर्ग त्रिकोण शोधन केलं ते काढू आपण. त्यांनी किती चंद्राष्टक वर्ग, हे सूर्याष्टक वर्ग, हे बघा सूर्याष्टक वर्ग, ह्याच्यामध्ये त्यांनी मेष राशी वृषभ राशीच्या गुणकाने ते गुणलेलं आहे. हम्म त्याच्यानंतर राशीपिंड योगपिंड किती केलं त्यांनी? एकशे सदतीस केलं. राशीपिंड आणि ग्रहपिंड योगपिंड किती झाला?
हं.
एकशे सदतीस झाला. हे कुठलं? सूर्याष्टकाचं. हम्म
हं.
आता ह्यांचं म्हणणं काय आहे की नवव्या राशी, हे सॉरी सूर्यापासून नववी रास म्हणजे कन्या रास आहे. तर कन्या राशीमध्ये जेवढ्या रेखा आहेत त्या रेखा संख्येला सूर्याष्टकाच्या योगपिंडाने गुणा करायचा.
हं. हॅलो.
हा बोला.
अ, क- कन्या राशीमध्ये
हा, जेवढ्या रेखा मिळालेल्या आहेत, सहा रेखा मिळाल्या तर त्रिकोण शोधन नंतर तीन राहिल्यात, बरोबर.
होय.
आता यांनी काय सांगितलंय त्यात? पूर्व सूर्याधिष्ठित राशी मकर से नववी कन्या राशी कन्या आहे, त्याला सूर्याष्टकात तीन रेखा मिळाल्या. कधी? त्रिकोण शोधन केल्यानंतर, अगोदर नाही, अगोदर सहा आहेत. जेव्हा त्रिकोण शोधन एखादी प्रत्येक केलं त्याच्यानंतर त्याला तीनच मिळालेले आहे.
ओके.
हम्म?
ओके.
आणि सूर्यपिंड किती काढलं होतं? एकशे अडतीस. हम्म?
अडतीस.
एकशे अडतीस इंटू तीन
हं.
इक्वल टू चारशे चौदा.
हं.
चारशे चौदाला सत्तावीसनी भागायचं आहे.
ओके.
हे सूर्याष्टकाच्या योगपिंडाला सत्तावीसनी भागायचं.
होय.
रेखा इंटू योगपिंड, जेवढ्या पण रेखा मिळाल्या असतील त्या स्थानाला त्याच्यामध्ये योगपिंड गुणिले करायचं.
ओके. ओके.
म्हणजे
ओके.
Into one thirty eight equal to four forty one four fourteen, चारशे चौदा. त्या चारशे चौदाला सत्तावीसनी भाग द्यायचा, शेष किती राहणार?
ओके.
नऊ राहणार.
नऊ.
ओके. मग अश्विनी नक्षत्रापासून नववं नक्षत्र कुठलं आहे?
अ- अ- अश्लेषा.
आश्लेषा. जेव्हा जेव्हा शनी अश कुणाचा राहणार आहे, हे ज्याचं आपण उदाहरण घेतलेलं आहे ज्या जातकाच्या त्याच्यासाठी बोलतोय, सगळ्यांसाठी होणार आहे का हे? नाही.
हो हो नाही.
सगळ्यांसाठी नियम लागेल की अश्विनीपासून अं, जे नववं नक्षत्र येईल ते म्हणजे जो काही शेष राहील अश्विनीपासून तेवढं मोजायचं, शेष राहील नक्षत्र तेवढं.
ओके.
आणि त्या नक्षत्रामध्ये शनी आल्यानंतर त्या जातकाच्या पित्याला कष्ट होणार. आता जे उदाहरण घेतलं त्याच्यामध्ये अश्विनीपासून काउंट केलं नऊ, तर ते येतं आश्लेषा नक्षत्र. म्हणजे आश्लेषा नक्षत्र जेव्हा पण शनी येणार तेव्हा त्या जातकाच्या वडिलांना त्रास होणार. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलं, किंवा ज्येष्ठ दहावं नक्षत्र आणि रेवती नक्षत्र ह्याच्यात जेव्हा शनी येईल तेव्हा तेव्हा कष्ट होणार. ओके. नववं, दहावं आणि रेवती नक्षत्र सांगितलं सत्ताविसावं. वास्तवामध्ये कर्क राशीगत शनी म्हणजे कर्केत जेव्हा शनी येईल तेव्हा त्या व्यक्तीच्या पित्याला मृत्युतुल्य कष्ट होईल. त्याच्यानंतर काय म्हणणं आहे, किंवा योगपिंड आणि राशीगत रेखाओं का गुणा करके, योगपिंड जे आहे ते आणि राशीप्रमाणे त्याला रेखा किती मिळाल्या आहेत त्याला गुणा करायचा आणि बाराने भाग द्यायचा. म्हणजे योगपिंड इंटू त्या राशीच्या रेखा ज्या असतील त्या त्याला बाराने भाग द्यायचा आणि शेष राशी असेल तर उस त्या त्रिकोण राशीने शनीचं गोचर असेल तेव्हा त्याच्या पित्याला कष्ट होईल. जर म्हणजे तो समय त्याच्या पित्याला, जो पिता आहे त्याला अरिष्टकारक दशा पण चालली असेल तर त्याचा मृत्यू होणं संभव आहे. म्हणजे अरिष्टकारक दशा पण त्यावेळेस चालू असेल तर ते अजून जास्त त्रासदायक होईल, तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. पण अरिष्टकारक दशा नसेल तर फक्त पित्याला त्रास होईल. या उदाहरणामध्ये चारशे चौदा डिवायडेड बाय बारा, म्हणजे योगपिंड चारशे चौदा डिवायडेड बाय बारा केलं तर शेष किती राहिलं? सहा. म्हणजे कन्या राशी किंवा मकर आणि वृषभ राशीमध्ये शनी गोचर करेल तेव्हा तेव्हा त्याच्या पित्याला अशुभ दशा चालू राहील किंवा त्याच्या पित्याचा मृत्यू होईल. नक्षत्र आणि राशी यांनी जे प्राप्त समय आहे, नक्षत्र तर अधिक विश्वसनीय, म्हणजे नक्षत्र राशी प्राप्त समय से नक्षत्र जे काढणार आहे ते नक्षत्रामध्ये जास्त मिळेल राशीपेक्षा. ठीक आहे, ऐकू येत आहे?
Hello madam.
हां, ह्याच्यामध्ये हां.
मॅडम, आज मी काय म्हणतो, आज थोडं इथं इथं थांबव म्हणतो प्लीज.
हां. ओके ओके चालेल चालेल चालेल.
काहीच नाही.
ओके ठीक.